नवीन पिढीमध्ये बरेच सारे प्रकरण लग्नाच्या नंतर खूप काही वाढले जातात.
तर एकच प्रश्न आहे की कोणत्या प्रेशरमध्ये हे काम होतंय का?
करिश्मा रामचंद्र शिगवण.
माझे नाव दिनेश रामचंद्र बोरले.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलेलो आहे विरारमध्ये आणि आज आपल्या गावातील मुलग्याचा आहे पसंतीचा कार्यक्रम, म्हणजेच चहा पाण्याचा कार्यक्रम. तर दोघांचे कुटुंब मुंबईला असल्याकारणाने आजचा मुलगी पसंतीचा कार्यक्रम आज इकडे बघायला मिळणार आहे. मित्रांनो, चालीरीती मात्र या कोकणातल्याच असणार आहेत. तर मग आतमध्ये जाऊया आणि पसंतीचा कार्यक्रम कसा होतोय ते बघूया. तर मंडळी, आजचा पसंतीचा कार्यक्रम विरार स्टेशनच्या बाजूला हिंदू समाज मंडळ इथे आहे. तर आज सगळी मंडळी आलेली आहे. तर इकडे बघू शकता, आपल्या वेरळगावची सुद्धा मंडळी आलेली आहे आणि शेवरे गावची सुद्धा मंडळी आलेली आहे. इकडे ग्रामस्थ बसलेले आहेत आणि ह्या साईडला महिलासुद्धा आलेल्या आहेत. थोड्याच वेळामध्ये आपल्या पसंतीच्या कार्यक्रमाला सुरुवात होईलच.
नमस्कार. आलेल्या सर्व पाहुण्यांचे आमचे नवतरुण विकास मंडळ मुंबई शेवरे आणि शिगवण परिवारातर्फे हार्दिक स्वागत. आज श्री रामचंद्र धोंडू शिगवण यांच्या मुलीचा चहा पाणी म्हणजे पसंतीच्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना इकडे आमंत्रित केलेलं आहे. तरी सर्वप्रथम मी या दोन्ही यजमानांना विनंती करेन की त्यांनी आपापली ओळख करून द्यावी आणि पुढील कार्यक्रमाला आपल्याला सुरुवात करायची आहे.
हे गणेश पालटे, हे आमचे मोठे मी रामचंद्र धोंडू शिगवण, हे माझे मोठे जावई गणेश पालटे, हे दर्शन पवार धोंडूचा जावई आणि हा माझा मुलगा आणि हे माझे नातेवाईक आहेत सर्व.
नमस्कार, हा माझा भाऊ, माझे आता पसंती आहे. आई माझी तिथे बसली. सर्व माझी फॅमिलीच आहे गावातली.
धन्यवाद. दोघांची ओळख पटलेली आहे. वेरळमधून बोरले आणि शेवरेमधून शिगवण यांच्या नातेवाईकामध्ये संबंध जोडलेले आहेत आणि आता पसंतीचा कार्यक्रम आहे. त्यामुळे मी मुलामुलीला विनंती करेन की मुलामुलीला घेऊन पुढे यायचं आहे.
तर आमचा नवरदेव मुलगा इथेच बसलेला आहे जवळच.
आपल्या इथे उभयतांमध्ये दोन्ही पंच म्हणजे वेरळ आणि शेवरे गावचे जे इथे उपस्थित प्रमुख अतिथी आहेत त्यांनी आपल्या समोर जे नवरा नवरी बसले त्यांच्या पसंतीचा जो कार्यक्रम आहे, तत्पूर्वी जे काही विचारायचे असतील, प्रश्न वगैरे काही असतील तर आपण विचारू शकता.
काय तुमचं शिक्षण काय झालं? तो मला माहिती आहे. तुझं पण शिक्षण काय? माझ्या 12वी. बाकी दोघा व्यवस्थित. तुला पसंत आहे ना तो? तुला हे बघा, नंतर काय हे नको व्हायला, आताच क्लिअर सांगा काय ते. दुसरं काय विचारायचं आम्हाला काय नाही.
नाही मंडळी ऐका, आज या ठिकाणी त्यांचे वैयक्तिक म्हणजे शिगवण परिवार आणि
बोल.
बोर्ले परिवार यांचे सुरुवातीला कौटुंबिक बोलणं झालं. आज आपण या ठिकाणी त्यांचे नातेवाईक म्हणून आपण या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आपलाही अधिकार आहे मुला मुलींना काहीतरी गोष्टी विचारण्याचा, काहीतरी त्यांना सांगण्याचा. विषय असा येतोय की आता ह्या नवीन पिढीमध्ये बरेच सारखे प्रकरणं लग्नाच्या नंतर खूप काही वाढले जातात, तर त्याला आला घालण्यासाठी म्हणून आज आपण या ठिकाणी त्यांना काहीतरी गायडन्स करायचं, काहीतरी मार्गदर्शन करायचं, जेणेकरून पुढे त्यांच्या भवितव्यामध्ये हे फालतू विषय पुढे त्यांच्या भविष्यामध्ये येणार नाही. हा आपला ह्या इथल्या बसलेल्या परिवाराने त्यांना सांगायचा आहे, ही त्यांना सूचना द्यायची आहे, जेणेकरून त्यांचा परिवार सुखा समृद्धीनुसार आहे. त्यासाठी सर्वप्रथम मी मुलीला विचारतोय, मुलगी जरा उभी राहा, तुझं नाव आहे सगळ्या लोकांना सांगायचं, म्हणजे आम्ही हे बघतो की बा मुलगी मोणी नाही आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. ह्याचा अर्थ काय आहे, याचा पुढे येण्याचा त्याचा फायदा होणार आहे. नाव सांग तुझं.
करिश्मा रामचंद्र शिगवण.
तुझं लग्न आहे तुला माहिती आहे, तुझ्या पप्पांनी सांगितलं तुला, तुला प्रेशराईज म्हणून तू लग्न करतेस नाही ना? अच्छा, मुलगा तू ओळखतेस, पसंत आहे मुलगा? तुझ्या बोलण्यावरनं तुझे पालक, घरातले पालक आणि आम्ही नातेवाईक मंडळी पुढची बोलणी चालू करणार आहोत मुलासोबत. काय प्रॉब्लेम असेल तर आज सांगायचं, कारण आज आहे ना आपण लग्नाच्या 50% भागामध्ये आपण चालतोय. पुढे तुझा साखरपुडा होणार आहे 75% आणि पुढे लग्न होणार आहे 100%. आज या ठिकाणी आपली नातेवाईक आहेत, 50% तुझी नातेवाईक आलेली आहे सगळी मंडळी. 75% दोन ग्रामस्थ बसतील, तिथेही तुम्हाला प्रश्न विचारले जातील. आणि चौथ्या टप्प्यामध्ये आपला पूर्ण समाज असेल त्या ठिकाणी तुला विचारला काय जाणार नाही, पण आज आम्ही तुला नातेवाईक ह्या हिशोबाने तुम्हाला विचारणार आहोत. म्हणजे तुझी पसंती आहे ना या गोष्टीला? ठीक आहे, बस. मुलांना जरा उभं राहा, तुझं नाव सांगा.
माझे नाव तेजस रामचंद्र बोरले, मुक्काम वेरळ, पोस्ट
मुलगी तुम्हाला पसंत आहे? आपलं शिक्षण वगैरे काय?
12वी कॉमर्स.
12वी कॉमर्स. मुलगीचं बॅकग्राऊंड तुम्हाला माहिती आहे? ठीक आहे. आज आम्ही तुम्हाला हेही सांगतोय की लग्न म्हणजे कुठली गोष्ट खाऊ नाही आहे, बरोबर आहे? तुम्ही सुद्धा पाहिले असणार बऱ्याच रीती गोष्ट आता अशी घडायला लागलेली आहेत की मुला-मुली लग्नाच्या नंतर 1-2 वर्षाने किंवा 2 मुलं झाल्यानंतर सुद्धा पळायला लागलेले आहेत. हा विषय तुम्हाला अजिबात करता येणार नाही. आज आम्ही या ठिकाणी दोन्ही तुमचे म्हणजे मुलीकडूनही नातेवाईक आणि तुमच्याकडूनही काय नातेवाईक मंडळी आहे त्यांच्या समक्ष आज आम्ही तुम्हाला विचारतोय. उद्याला तसं काय झालं तर आपण दोन्ही नातेवाईकांनी त्यांचं काय बरं वाईट होत असेल तर त्या ठिकाणी समज द्यायला आपल्याला जावं लागेल, लक्षात ठेवा सगळ्यांनी. आणि त्यांचं कुटुंब सुखाचं चालवायला पाहिजे ही त्यांना आपण समज द्यावी लागेल. तुम्हाला दोघांच्या सहमतीने आज आम्ही सुद्धा या ठिकाणी जे पालकवर्ग, तुमचे पालकवर्ग आलेले आहेत, त्यांची मुलीकडचे पालकवर्ग आलेले आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, तुमचे नातेवाईक, त्यांच्या समक्ष आम्ही नातेवाईक मंडळी सुद्धा तुम्हाला होकार देतो तुमच्या लग्नाला. म्हणजे चहा पाण्याला घ्यायला काय हरकत नाही आहे, आहे की नाही मंडळी? आणखी कोणाला काय बोलायचं आहे? मालिक साहेब काय बोलायचं?
बोलायचं म्हणजे बसा तुम्ही, बस, एवढा टेन्शन मध्ये नका. मुलाकडच्या
नमस्कार मंडळी, माझं नाव सुजित बोरले. मी वेरळ गावाच्या वतीने बोलतोय आणि परिवार बोरले, दिनेश बोरले यांच्या वतीने. आपण सगळे मंडळी एक पंच म्हणून चहा पाण्याच्या वेळेला हजर राहतो. तर हा पंचांचा अधिकाराचा म्हणजे आजच्या ह्या चहा पाण्याच्या कार्यक्रमाला आपण पंच म्हणून काम करतोय आणि आजच्या चहा पाण्याचा सगळी जबाबदारी, सगळा पुरावा हा पंच म्हणून आम्ही सगळे मंडळी, महिला मंडळ, ग्रामस्थ मंडळ असे उपस्थित आहोत. आपण सगळे दिनेश बोरले आणि रुपाली नाईक, सॉरी करिश्मा बोरले यांच्या चहा पाण्यात एकत्र आलेले आहेत. हा कार्यक्रमाचा आपण आज ते जबाबदार आहोत आणि ह्या कार्यक्रमाला मी गावाच्या वतीने किंवा वेरळ सांगतो की आमची काही अडचण नाही आहे.
तयार कर पण आणलेला टाकीमध्ये
हा कार्यक्रम सुखात व्हावा एवढीच माझी नम्र विनंती आहे.
कोणाला तरी आणायला सांग, ट्रेमध्ये आणायचं.
मुलीला आणि मुलाला जे काय विचारलं गेलं ते विचारलं गेलं ते विचारलेलं आहे. कोणाला विचारायचं असेल तर विचारू शकतो आपण, कारण का एक कर्तव्य आहे पंचांचा, दोन गावांचा. त्यांनी विचारलं गावाच्या वतीने, जर कुणाला वेरळ गावाकडून काय बोलायचं असेल तरी बोलू शकतो आपण, विचारू शकतो मुलीला मुलाला. कारण का इथून पुढे आहे ना ह्या दोन जीवांचं मिलन होणार आहे आणि यांच्या संसारामध्ये आपलं फक्त सहकार्य असणार आहे. बरोबर मंडळी, आपण फक्त एक पुरावे आहोत, संसार त्यांनाच करायचा आहे. इथून काही पुढे होईल त्यांच्या परिवारामध्ये तिथं आम्ही हजर राहू, पण शेवटीला बोलतात ना, आम्ही कितीही उपस्थित राहिलो तरी पण संसार त्यांनाच करायचा आहे. त्याच्यामुळं आम्ही मंडळी तुम्हाला दोघांना पुढील वाटचालीसाठी अभिनंदन करतो. आजचा कार्यक्रम 25% आहे सर बोलल्याप्रमाणे, कारण आजचा कार्यक्रम आहे चहा पाण्याचा आहे. त्यानंतरचा कार्यक्रम जो साखरपुडा येतो तो 75% मध्ये मोडतो आणि 100% आपण लग्न म्हणून कार्यक्रमाची समाप्ती करतो आणि तुमचं पुढे संसार चालू होतो. तर आजच्या कार्यक्रमाला माझं सहमत आहे की आजचा कार्यक्रम पुढील चहा पाण्याचा चालू करावा.
मी मंडळीच्या वतीने बोललो त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन करतो.
सर्व आमचे बागडे साहेब बोलले, बोरले साहेब बोलले, एकदम रिलॅक्स राहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, संसार तुम्हाला साधवायचा आहे. तर एकच प्रश्न आहे की कोणत्या प्रेशरमध्ये हे काम होतंय का? बाकी आम्हाला काय नाही, बाकी तुमचं मालको मालकी तर ठरलं असेल काहीतरी.
काय
म्हणजे बाबा मला वडिलांनी सांगितलंय, मला भावाने सांगितलंय, असं काय असेल तर त्याच्यावरती फक्त विचार करा. बाकी काय आम्हाला काय बोलायचं नाहीये. बाकी मग विषय तुमचाच आहे, तुमचा भवितव्य तुम्हाला कळत आलं. आता मुलं सुशिक्षित आहात तुम्ही, फक्त कोणत्याही प्रेशरमध्ये डील होता कामा नये की बाबा मला बाबांनी सांगितलंय, मला वडिलांनी सांगितलंय, मला भावाने सांगितलंय.
हो बरोबर.
बाकी काय तुमचं चांगलं आहे, म्हणजे सुशिक्षित मुलं आहेत, आम्ही ओळखतो, मुलीला ओळखतो.
हो, सुशिक्षित मुलं सध्या काय तुम्ही शिकलेले आहेत, आम्ही फक्त सहकार्य करतो.
तेवढं फक्त लक्षात ठेवा आणि पुढे कार्यक्रम चालू ठेवा.
हो.
तरी पहिली स्टेप आहे ही तुमची निर्णयाची.
तेवढं सांभाळून ठेव. आणि चहा याच्यामध्ये आहे या, कोणाला पाहिजे तर तिकडे तिकडे दे, तिकडे
आणि सेवरे आणि वरळ या ठिकाणचा एक नाता तयार झालेला आहे.
आणि शिगवण घराणा आणि बोर्ले घराण्यामधली बोर्ले घराण्याचा मुलगा आणि मुलगी शिगवण घराण्याची आहे. आणि या ठिकाणी चहा पाण्याचा जो पहिलाच कार्यक्रम असतो तो या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अशी बरीचशी लोक या ठिकाणी पाहुणे मंडळी उपस्थित राहिलीत. वेरळची वरळची सर्व ग्रामस्थ मंडळ तसेच आलेले सर्व पाहुणे मंडळ तसेच नवतरुण विकास मंडळ शौर्य आलेले सर्व ग्रामस्थ मंडळी कार्यकर्ते आणि सर्व पाहुणे मंडळी सर्वांचं या शिगवण परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार मानतो. आणि आज तुम्ही मोलाचा वेळ देऊन या ठिकाणी आलेला आहे तर पुन्हा एकदा सर्वांचा आभार मानून आजचा जो कार्यक्रम आहे चहा पाण्याचा तो या ठिकाणी आपण संपवतोय.
चहा पाण्याचा कार्यक्रम आताच पार पडलेला आहे आणि आमच्याकडे कसं आहे, मुलीने मुलाला चहा दिली की लग्न फिक्स ठरलं असं गृहीत धरलं जातं. तर ही पारंपरिक पद्धतीने चाललेली ही परंपरा आहे. मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करायला हरकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.